आज मित्रांनो आपण चाललोय सिन्नरला मूवी बघायला.
मार्ग लागून
आता कोणता मूवी आहे थिएटरला ते काय माहिती नाही. डायरेक्ट बॉक्स ऑफिसचं तिकीट आता दिलंय प्लॅटिनियम. आम्ही बाल्कनीच्या इकडे चाललोय, बघतोय कसं आहे. बाल्कनीचा व्ह्यू पण खूप खतरनाक असणार आहे.
मग ते हा बोललं ना म्हणून नाही तर ते कंटाळा आता टाइम झाला त्यामुळे रेशन. उद्या किती वाजता जातोय?
मी सकाळी निघेल, मी 10ला, 12ची गाडी आहे ना, 12:20ची गाडी आहे. हा एकटा. आता नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा नवीन एका आपल्या आजच्या या ब्लॉगमध्ये. आज मित्रांनो आपण चाललोय सिन्नरला मूवी बघायला. आता कोणता मूवी आहे थिएटरला ते काय माहिती नाही. आणि आपलं माझ्यामध्ये एकच शो असतो 9 ते 12चा. आता त्या शो मध्ये कोणता मूवी बघायला भेटतोय ते आपल्याला सगळं आता थिएटरला गेल्यावर कळेल. आणि सिन्नरचं एकच थिएटर आहे मामा आहे सिन्नरला. हा, तर एकच थिएटर आहे, त्याचं नाव आहे गंगाधर थेटर. चाललोय आणि आज आपल्याबरोबर आपला मामा आणि मी आणि आपला एक मित्र आहे तुषार म्हणून, तो सुद्धा असणार आहे. बघूया आता त्याला सुद्धा घ्यायचं आहे. सिन्नरमध्ये पोहोचलोय आता आपण.
काय?
जीर्णोद्धार झालाय त्याचं हे काय
नाही नाही, सप्ताह नाही तर.
फक्त आहे.
हा, लय मोठा सप्ताह राहतो. दिशा, सोमवारपासून सगळे काम काम मार्ग लागून बरं का.
काय? हा.
ते त्या याला भेटू आपण कंपनी.
नाही नाही, ते होईल ना.
बघू शकता मित्रांनो, डायरेक्ट बॉक्स ऑफिसचं तिकीट आता दिलंय, प्लॅटिनियम 100, गोल्ड आणि सिल्वर. आणि थिएटर दाखवतो एकदा तुम्हाला, गंगाधर थेटर.
गोल्ड.
हा गोल्ड घे. आणि हे काही थिएटर आहे मित्रांनो, आणि त्याच्या आजूबाजूचा आवार. मित्रांनो, जसं की मी तुम्हाला मगाशी गाडीवरतीच सांगितलं, तर आज आपल्याबरोबर आपला मामा आणि आपण आलो मित्रांनो मूवी बघण्यासाठी गंगाधर थिएटरला सिन्नरमध्ये. तर मित्रांनो इथे जे रेट आहेत, तर प्लॅटिनियमचे 100, गोल्डचे 80 आणि सिल्वरचे 60 रुपये आहेत. तर आता आम्ही चाललोय. कोणता मूवी बघतोय मामा आपण?
सहदेव सहदेव सहदेव.
सदैव ना, सहदेव. हा, तर साऊथचा Sahadev Movie आहे. हा, तर साऊथचा Sahadev Movie आहे, तो बघायला चाललोय आम्ही. आणि आपल्याबरोबर आपला मित्र अजून एक तुषार म्हणून देखील आहे. हा, तर असे आम्ही तिघेजण आलोय. आणि आता खूप दिवसानंतर मित्रांनो गंगाधर थिएटरला मूवी बघणार. तर चला मग शेअर करतो तुमच्यावर आजचा हा एक्सपिरियन्स. तर चला सुरू करूया आजच्या ब्लॉगला. थिएटरमध्ये पहिली एंट्री होते, चेकिंग होते तुमची बेसिकची.
त्या चेकिंग नंतर जे स्नॅक्स आहेत बघू शकता आणि ची बाल्कनी चाललो आणि फुल जुनं सिस्टम आहे बघा. आणि ते काका आपल्याला सीट सांगतायत पुढे आहेत. पुढे काका, पुढे बसू ना काका. बघा, आपल्याला आपले सीट दाखवायला आले होते.
इकडे बसले.
हा ना. आणि वरती बाल्कनी आहे, 100 रुपीज.
जाय ना वरती बालकन दाखवलं युट्यूबर बनून.
चला बघूया खाली. आता तुम्हाला दाखवतो मी, थिएटर बघून घ्या तुम्ही. आणि बाल्कनीवरती
ही संधी आहे व्यवसाय वाढवण्याची.
आम्ही बाल्कनीच्या इकडे चाललोय, बघतोय कसं आहे. बाल्कनीचा व्ह्यू पण खूप खतरनाक असणार आहे. आणि बघा, इथे दिलंय वरती गोल्ड म्हणून. तर आता आपण ओपन करूया.
ही संधी आहे व्यवसाय वाढवण्याची.
वरती आहे, वरती जेंट्स. इथे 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 तिथं नाही. हा, चला. हा, तर बघा, आता बाल्कनीच्या इकडे आलो आपण.
तुमच्या काही जशा छोट्या मोठ्या अडचणींमुळे थोडे थांबतात, म्हणून आयुष्य जेव्हा केव्हा प्रगती करण्याची संधी देईल तेव्हा तुमची सुपर पॉवर, तुमचं सोनं वापरा आणि IIFL finance कडून गोल्ड लोन घ्या.
आधी
IIFL finance, सरळ स्पष्ट.
बघू शकता आपण. या, या, या.
ते मागे इकडे कुठं आलं डोंगर
अशाप्रमाणे आपण बाल्कनीच्या इथे आलोय.
When I hit a shot, it's business.
अशा प्रकारे मित्रांनो, पिक्चर संपला आहे आणि टाइम काय झालाय दाखवतो, 11:53.
तर मित्रांनो, अशा प्रकारे पिक्चर संपलाय आणि ठीकठाक ओके ओके पिक्चर होता. हा, एवढा काही असंही नाही आणि एवढा काही वाईटही नाही, ठीकठाक होता. कसा होता मामा? ठीकठाक ना? कसा होता मामा?
एक नंबर.
बदल गए, जज्बात बदल गए.
तो
हा.
इकडे काय
आणि अशा प्रकारे आपण सगळेजण थिएटरच्या बाहेर, अजून लोक आले नाहीत बाहेर, पण आपण निघूया, आपल्याला निघणं आहे. बघू शकता अशा प्रकारे जे थिएटर आहे ते आता बंद झालंय आणि हा लास्टचा शो होता.
12 साल आहे बाहेर. एवढं नाव एवढं मोठं आहे.
यायला लागत
टायमिंग दिलाय बघा, दुपारी 12 आणि संध्याकाळी 6ला हा पिक्चर आहे.
ते बात
याचे 2 शो आहेत.
काय यायला लागत होतं पाहिलं.
त्यानंतर
आपले आपले पिक्चर पाहिजे तिथे.
अशा प्रकारे सगळेजण निघतायत आणि आता आपण पण निघूया हळूहळू मामा. तर अशा प्रकारे आमचा मित्रांनो पिक्चर पाहून झालाय आणि आता आम्ही चाललोय पुन्हा घरी. तर तुषार, तुला कसा वाटला मूवी?
छान होता.
छान होता, बघितला पाहिजे की नाही?
हा, बघितलं.
तर काहीच एवढा खास नव्हता मूवी.
पिक्चरचं नाव विचार.
हा, पिक्चरचं नाव काय होतं?
सहदेव, सहदेव.
हा बरोबर, बघितलाय म्हणजे.
हा.
हा, तर मित्रांनो पिक्चर इतका काही खास नव्हता, ओके ओके होता आणि रेकमेंडेशन नाही करू शकत बघावं म्हणून.
नाही.
आता जेव्हा डायरेक्ट तुम्ही डाउनलोड करून जरी बघितला तरी बेस्ट आहे. हा मामा,
हा, घरी टाइमपास फोन वाटतं, थिएटरला पाहिजे नाही जायचं.
हा, आता हो
आवाज आहे ना.
मोबाईल संध्याकाळी काही झोप नसेल फोन घ्यायचं.
हो, फक्त एक्सपिरियन्स म्हणून ठीक होता, नाहीतर बाकी पिक्चर मध्ये बघण्यासारखं काय नव्हतं. आणि फक्त थोडे जे ऍक्शन होते ते थोडे छान होते.
ते तर साऊथचे तर आपल्याला माहितीच आहे.
हा, आणि साऊथच्या ऍक्शन साठी ते पिक्चर्स
अख्ख्या अमेरिकेचे काही नाही, नाही लष्कर अमेरिकेत शस्त्र
मार्केट झालं.
आवाजाने मार्केट झालं.
असं नाही, अमेरिकेचं अख्खे शस्त्र असं आणलं होतं लष्कर अख्खे नाही.
एकटा हिरो आर्मी वर भारी पडत होता.
आर्मी लोकांनी जाते ना सहदेवाला आर्मी मध्ये बाकी सगळे ना
चॉपर सुद्धा कमी पडली त्याला.
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर काहीच गरज नाही आता.
हा.
चॉपरची पण पाहिजे.
अशा
त्याला मग एक ना बिल्डिंग बांधून देतो पाकिस्तानची
त्याला पाकिस्तानमध्ये पाठवलं पाहिजे ना सहदेवला.
का नाही आपल्या बॉर्डर वाचत त्याला फक्त टाका चायना बिना हादरून.
बघू शकता सगळे रस्ते खाली झालेत, अक्षरशः माणूस नाही दिसत इथे. आणि नाहीतर खूप रहदारीचा रस्ता आहे हा. बघा पूर्ण शांतता, फक्त एक पुढे फोर व्हीलर गेली आहे. हा तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा ब्लॉग इथेच संपूया. तर जर तुम्हाला आमचा हा ब्लॉग आवडला असेल आणि सहदेव मूवीचा जसा प्रकारे आम्हाला जसा वाटला तसा आम्ही रिव्ह्यू शेअर केला आहे तुमच्यावर, तर आम्हाला तर इतका खास नाही वाटला की आज खरंच म्हणजे जर दुसरा कोणता मूवी असला, हा जर आज खरंच दुसरा कोणता जर मूवी असता तर आम्ही कदाचित तो पाहायला गेलो असतो सहदेव न पाहता. पण काय करणार, इथे एकच शो होता आणि हा सहदेवच होता, मग आलो होतो त्यामुळे पाहावा लागला. पण जर त्याच जागी जर दुसरा कोणता शो असता तर आम्ही नक्की तोच बघितला असता. आणि बघू शकता थंडी खूपच आहे, तरी आम्ही स्वेटर घालून आलोय मामांनी, तरी पण थंडी खूप आहे म्हणून ओढी सुद्धा घालून घेतलंय. तर लवकरात लवकर घरी जाऊन झोपून घ्यायचं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये.
Fearless.